नहीं नहीं ना ना। की। मी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस इयत्ता दहावी परीक्षेत परिपूर्ण अभ्यास करून सामोरे जाईल मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्या पराभूत करेल परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका मोडविण्याचा सराव करेन करे, तसेच परीक्षेत आत्मविश्वासाने आत्म निर्भीडपणे विरहित, सामोरे जाई, जाईल व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करे जय हिंद जय महाराष्ट्र